नमस्कार सर्वांना, Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी झणझणीत अशी वरणबट्टी. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर बट्टी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा घेतला तरीही चालेल. एक वाटी रवा घेतला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात दोन वाटी गव्हाचं पीठ. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि इथे घेतला आहे एक चमचा ओवा. ओवा आपल्याला हातावरती असा चोळून त्यानंतरच यामध्ये टाकायचा आहे. असं केल्यामुळे ओव्याचा फ्लेवर एकदम छान उतरतो यामध्ये. अगदी थोडीशी हळद टाकूयात आणि आता यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. पोह्याचे जे चमचे असते त्या अंदाजानेच मी इथे दोन चमचे तेल घेतलं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याचा असा मुटका तयार करून बघायचा. हा बघा, याचा असा छान मुटका तयार होत आहे. तर हे आपलं सर्व पीठ एकदम छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच पाणी टाकायचं नाही, नाहीतर पीठ सैलसर होऊन बट्ट्या आपल्या खराब होऊ शकतात. त्यामुळे असं थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता तुम्ही, एकदम घट्टसर असं आपलं हे बट्टीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. हाताला कुठेही चिटकत नाही. तुम्ही कसंही त्याला मळलं किंवा कसंही त्याला हे केलं तरी ते अजिबात हाताला चिटकत नाही. इतपत आपल्याला हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता हे मळून झालं आहे. आता हे बट्टीचं पीठ आपल्याला दहा मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून येईल. तर याच्यावरती झाकण ठेवते आणि दहा मिनटं आपण हे बाजूला ठेवूयात. बट्टीचं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण वरण शिजवून घेऊयात. तर मी इथे एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून अर्धा तास भिजत घातलेली होती. आता हे आपण कुकरमध्ये टाकून शिजवून घेऊयात. डाळ शिजण्यापुरतं पाणी टाकूयात, थोडीशी हळद टाकूया, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडंसं तेल. आणि मंद आचेवरती दोन शिट्ट्या करून घेऊयात. वरणामध्ये टाकण्यासाठी इथं घेतलं आहे आपण थोडासा गूळ आणि चिंच. आता हे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. बट्टी बॉईल करण्यासाठी ते आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकूयात आणि पाणी छान गरम करून घेऊयात. एक पाण्याला मस्त अशी उकळी काढून घेऊयात. आता पीठ पण आपलं छान मुरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मऊ झालं आहे मस्त असं पीठ. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण बट्ट्या तयार करून घेऊयात. तर इथं मी एक आपण चपातीला उंडा घेतो तेवढाच घेतला आहे. आता त्याची बट्टी करून घेऊयात. आपण जसं पोळीमध्ये पुरण भरतो तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे.
यामुळे बट्टीला छान लेअर पडतो आणि बट्टी छान खुसखुशीत तयार होते. आता सर्व पिठाच्या आपण याच पद्धतीने बट्ट्या तयार करून घेऊयात. तर हे बघा, सर्व पिठाच्या आपण बट्ट्या तयार करून घेतले आहे आणि सात गोळे याचे तयार झालेले आहेत. आता हे आपण शिजवून घेऊयात. आणि इथे आपल्या पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. आता एक एक करून पाण्यामध्ये बट्ट्या सोडून घेऊयात. पातेल्यावरती झाकण ठेवूयात आणि बट्ट्या छान शिजवून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती आठ ते नऊ मिनटं आपल्याला ह्या बट्ट्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, बट्ट्या हे आपल्या छान शिजलेल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. तर हे बघा, सर्व बट्टे आपण पातेल्यातून काढून घेतले आहेत. आता ह्या बट्टे आपण थंड करून घेऊ आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे पीस कट करून घ्यायचे आहेत. आणि आता बघूयात वरण शिजलं आहे का. इथे आपलं वरण पण छान शिजलं आहे. आणि इथं बघू शकता चिंचही छान अशी भिजली आहे. आता तिला चमच्याने थोडंसं आपण मॅश करून घेऊ. आणि आता हे आपण चाळणीमध्ये गाळून घेऊयात, जेणेकरून यातला जो कचरा असेल तो निघून जाईल.
तर इथे आपलं चिंच आणि गुळाचं हे पाणी पण तयार आहे. यामुळे वरणाला छान आंबट आणि गोड अशी टेस्ट येते आणि वरण छान असं आपलं टेस्टी लागतं. त्यामुळे बट्टीचं जे वरण करतो आपण त्यामध्ये चिंच आणि गूळ आवर्जून टाकावे. वरण बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आणि थोडासा कढीपत्ता, थोडासा हिंग टाकूया, एक चमचा मिरची पावडर. आता टाकूयात शिजवून घेतलेलं वरण. आवश्यकतानुसार पाणी टाकूयात. चिंच आणि गुळाचं पाणी पण टाकूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ आपण वरण शिजवताना पण टाकलं होतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकते मी इथे. तर हे बघा, इथे आंबट गोड आणि चटपटीत असं आपलं वरणबट्टीचं वरण तयार आहे. याला एक उकळी काढून घेऊयात दोन मिनिटासाठी आणि मग गॅस बंद करूयात. तर इथे वरण तयार आहे, त्यामध्ये टाकूयात थोडीशी कोथिंबीर आणि आता गॅस बंद करून घेऊयात. वरण आपलं तयार आहे. तर ह्या बघा बट्ट्या पण छान थंड झाल्या आहे. आता ह्या आपण कट करून घेऊयात. एका बट्टीचे चार पीस करून घेतलेले आहे. आता ह्या सर्व बट्टे आपण कट करून घेऊयात. आणि थंड करून घेतल्यामुळे बट्टी एकदम व्यवस्थित अशी कट होत आहे आणि कुठेही चिटकत नाही. तर बघू शकता इथे आपण सर्व बट्टी छान अशी कट करून घेतलेली आहे. आता ही बट्टी आपण तळून घेऊयात. बघा तेल पण छान गरम झालं आहे. मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं आहे. आता एक एक करून बट्टी सोडूयात यामध्ये आणि छान अशी खरपूस तळून घेऊयात बट्टी.
आणि राहिलेली बट्टी पण अशीच तळून घेऊयात. तर ह्या बघा, एकदम कुरकुरीत अशा बट्ट्या आपल्या तळून तयार आहेत आणि खूप छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. आणि खमंग खुसखुशीत अशा आपल्या बट्ट्या. आणि मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते किती खुसखुशीत झालेली आहे बट्टी, बघू शकता तुम्ही. आणि वरणबट्टी म्हटलं की तूप आलंच पाहिजे, त्यामुळे इथं आपण घेतलं आहे साजूक तूप. तर तयार आहे इथे आपलं टेस्टी झणझणीत असं वरणबट्टीचं ताट. या पद्धतीने तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.